भूकंपामुळे इमारत कोसळली, जखमींना तातडीनं मदत मिळाली. आपत्ती व्यवस्थापनाच्या रंगीत तालमीत शोध व बचाव मोहिमेचे प्रात्यक्षिक. पोलीस, अग्निशामक दल, रुग्णवाहिका तातडीनं घटनास्थळी दाखल. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद पथकानं आठ जणांचा जीव वाचवला. जिल्हा क्रीडा संकुल परिसरात आज सकाळी साडे अकरा वाजता मोठा आवाज झाला. भूकंपाच्या धक्क्यानं येथील इमारत कोसळल्यानं परिसरात एकच गोंधळ उडाला. तत्काळ पोलीस नियंत्रण कक्षाला या घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीवरून स्थानिक अग्निशमन पथक, आपदा मित्राचे शोध व बचाव पथक तसेच रुग्णवाहिका आणि आरोग्य पथक त्वरित घटनास्थळी दाखल झाले. हा प्रसंग जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल एन डी आर एफ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भूकंपविषयक आपत्ती व्यवस्थापनाच्या तालमीत रंगीत तालमीचा होता. जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या अध्यक्ष वर्षा ठाकूर घुगे, औसा रेणापूर उपविभागीय अधिकारी अविनाश कोरडे, औसा तहसीलदार घनश्याम अडसूळ, पुणे येथील एन डी आर एफचे सहाय्यक कमांडंट गौरव झांगटे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी डॉक्टर साकेब उस्मानी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. भूकंपामुळे दुमजली इमारत कोसळल्याची माहिती मिळताच पोलीस नियंत्रण लातूर महानगरपालिकेच्या अग्निशामक विभागाला आणि आरोग्य विभागालाही तात्काळ सूचित करण्यात आले. पोलीस पथक, अग्निशामक वाहन, होमगार्ड, रुग्णवाहिका व वैद्यकीय पथक, आपदा मित्र हे काही मिनिटात घटनास्थळी पोहोचले. Incident response system I R S नुसार incident commander, operational chief, liaison officer, emergency operation centre प्रभारी, जनसंपर्क अधिकारी यांनी त्वरित जबाबदाऱ्या पार पाडल्या. घटनास्थळी वैद्यकीय पथक तैनात करण्यात आले आणि इमर्जन्सी ऑपरेशन सेंटर कार्यान्वित झाले. पोलिसांनी परिसरातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले. पोलीस, आपदा मित्र आणि अग्निशामक दलानं जखमींचा शोध घेऊन त्यांना वैद्यकीय पथकाकडे पाठवण्यास सुरुवात केली. इमारतीत लागलेली आग अग्निशामक पथकानं नियंत्रणात आणली. इमारतीखाली काही जण अडकले असल्याची शक्यता लक्षात घेऊन इन्सिडंट कमांडरांनी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाशी संपर्क साधला आणि शोध व बचाव पथक मागवले. एनडीआरएफ पथक दाखल होण्यापूर्वी स्थानिक पथकांनी चार जखमींना उपचारासाठी रवाना केले. अजय कुमार यादव यांच्या नेतृत्वाखालील एनडीआरएफ पथकानं घटनास्थळी पोहोचून इन्सिडंट कमांडर घनश्याम अडसूळ यांच्याकडून परिस्थिती जाणून घेतली. इमारतीत आणखी आठ जण अडकले असल्याचं समजताच त्यांनी शोधकार्य सुरू केले. मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या पाच जणांची सुटका करून त्यांना तातडीनं वैद्यकीय उपचारासाठी पाठवण्यात आले. इतर व्यक्तींचा ठावठिकाणा समजत नसल्यानं एनडीआरएफच्या प्रशिक्षित श्वान पथकाची मदत घेण्यात आली. श्वानानं ढिगाऱ्याखाली अडकलेल्या एका व्यक्तीचं ठिकाण शोधून दिलं. विविध साधनांचा वापर करून बेशुद्ध अवस्थेतील गंभीर जखमीला बाहेर काढण्यात आले आणि त्यालाही रुग्णवाहिकेतून उपचारासाठी पाठवले.
भूकंपग्रस्त इमारतीच्या लगत असलेल्या एका बसमध्ये एक व्यक्ती अडकल्याची माहिती मिळताच ऑपरेशनल चीफनं एनडीआरएफ पथकाला सूचना दिल्या. कटिंग टीम आणि व्हीएलएस उपकरणांच्या सहाय्यानं त्या व्यक्तीची सुखरूप सुटका करण्यात आली. श्वान पथकाच्या मदतीनं तपासणी करून इमारतीत आणखी कोणी अडकले नसल्याची खात्री पटल्यानंतर इन्सिडंट कमांडरांनी शोध व बचाव मोहीम थांबवल्याची घोषणा केली. भूकंपासारख्या आपत्तीच्या वेळी सर्व शासकीय यंत्रणांमध्ये समन्वय साधणे, त्यांची क्षमता वाढवणे यासाठी ही रंगीत तालीम आयोजित करण्यात आली होती. सर्व यंत्रणांनी आपली जबाबदारी चोखपणे बजावली व जखमींना तातडीनं वैद्यकीय मदत उपलब्ध करून दिली. याप्रसंगी तहसीलदार घनश्याम अडसूळ यांनी इन्सिडंट कमांडर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी डॉक्टर साकेब उस्मानी यांनी डेप्युटी इन्सिडेंट कमांडर म्हणून जबाबदारी पार पाडली. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ लातूर उपकेंद्राचे doctor Pramod Patil, M A Khan, महानगर गॅसचे सेफ्टी ऑफिसर अक्षय कुचेकर यांनी निरीक्षक म्हणून काम पाहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.